तर नमस्कार फ्रेंड्स, मी ईश्वरी तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल तर प्लीज चॅनलला जाऊन आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकन बटन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही लगेच व्हिडिओ बघू शकाल. सो आज मी तुमच्यासोबत जे काही प्रश्न होते तुमचे माझ्याबद्दलचे की मी कोणत्या स्कूलमध्ये आहे, कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे, त्यानंतर ishanvishankar माझी कोण लागते, त्यानंतर मी व्हिडिओ कसा शूट करते, मी कोणत्या स्टँडर्डला आहे, मी खूपदा स्कूलमध्ये जाण्याचे व्लॉग्स जे आहे ते टाकलेले आहे आणि तुम्ही विचारलं होतं की कोणत्या स्कूलमध्ये आहे, कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे. तर चला आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देते.
सगळ्यात आधी इथं घरातली सगळी कामं आवरून घेतली, देवपूजा करून घेतली.
सगळ्यात असा प्रश्न होता की मी कुठे राहते म्हणून. तर आमचं जे काही प्रॉपर गाव आहे ते चंदनापुरी गावातून 5 किलोमीटर आतमध्ये गेलं की सावरगाव तळ म्हणून गाव आहे, ते आमचं प्रॉपर गाव आहे. पण आम्ही अकोल्यामध्ये राहतो. पप्पांचं इथे दुकान वगैरे आहे आणि आम्ही खूप वर्षांपासून इथेच राहतोय. सो असा आपण म्हणजे खूप वर्षांपासून इथे राहतोय. सो मी आता जर कुठे मी राहणार करंट सांगितलं तर मी अकोल्यामध्ये राहते. आमच्यापासून भंडारदरा खूप जास्त जवळ आहे. तर तुम्हाला कधी भेट द्यायची असेल तर नक्कीच ट्राय करा आणि पावसाळ्यात तिथं जायचा अनुभव खूपच जास्त भारी असतो. त्यानंतर दुसरा असा प्रश्न होता की मी कुठल्या स्टँडर्डला आहे, तर मी 8 स्टँडर्डला आहे. माझी उंची जी आहे, खूप जण म्हणतात की तू 10 स्टँडर्डला आहेस, 9 स्टँडर्डला आहेस, तर नाही, मी 8 स्टँडर्डला आहे. तर तिसरा असा प्रश्न होता की मी कुठल्या शाळेत आहे, कारण की मी खूपदा तुमच्यासोबत शेअर केलं की मी आज स्कूलमध्ये चालली आहे किंवा पप्पांनी सांगितलं आज पेपर व्यवस्थित लिही, बरेचसे असे ब्लॉग्स मी तुम्हाला स्कूलबद्दल रिलेट केले होते. तर मी मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूल अकोले इथे शिकत आहे. अभिनव शिक्षण संस्था सिम्पली दोन आमचे तिथे स्कूल्स आहे, एक CBSE आहे आणि एक SSC आहे. सो मी SSC बोर्डला आहे. सो मी मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूलला शिकते. सो तिसरा असा प्रश्न, चौथा असा प्रश्न होता की मला कोणता सब्जेक्ट आवडतो आणि कोणता सब्जेक्ट आवडत नाही. जर खरं सांगायचं ठरलं तर मला सायन्स सब्जेक्ट खूप जास्त आवडतो. सायन्समध्ये बायो जास्त आवडतो आणि त्यानंतर सगळ्यात जास्त कोणता आवडत नसेल तर तो मॅथ्स. असं काही नाही की आवडत नाही, पण मी करायला गेलं की माझी खूप जास्त चिडचिड होते. मला जर आन्सर एखादा परफेक्ट, सपोज एखाद्याचा क्यूब काढायचा आहे किंवा एखाद्याचं अल्जेब्रिकचं फॅक्टरायझेशन करायचं आहे आणि मला आन्सर भेटत नसलं की मग माझी खूप जास्त चिडचिड होते मॅथ्सचे जेव्हा आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे असं काही नाही का पण आवडतच नाही मला, पण काय म्हणतो की आपण एक भीती वाटते ते करताना की आपला आन्सर चुकतंय का, असं होतंय का, त्याच्यामुळे मग मॅथ्स सब्जेक्ट मला असं जास्त आवडत नाही. त्यानंतर तू व्हिडिओ शूट करायला कोणता मोबाईल यूज करते? सगळ्यात आधी तुम्ही जर माझे व्हिडिओज बघितले असतील तर त्यामध्ये व्हिडिओजला बिलकुल पण जास्त क्वालिटी नव्हती, कारण की त्यावेळेस स्टार्टिंगचा जसा पप्पांचा मोबाईल होता तो मी यूज करायची. I think तो Redmi 9i something होता. सो त्याच्यानंतर आता आम्ही फेब्रुवारीमध्ये नवीन मोबाईल घेतला, मोटरो 45 आहे तो. तो त्याची कॅमेऱ्याची जी काय आहे ती 50 पिक्सेल आहे, म्हणजे खूप जास्त चांगली क्वालिटी आहे त्याच्या कॅमेऱ्याची. जवळजवळ मी 1-1.5 वर्ष Redmi 9i वरतीच व्हिडिओ शूट केले होते आणि त्यांना व्यवस्थित क्वालिटी देण्याचा प्रयत्न केला होता. सो करंटली मी हा मोबाईल यूज करत आहे आणि ह्या मोबाईलचा जो काही कॅमेराचा मला जो काही इफेक्ट तो खूपच जास्त छान भेटलेला आहे. आणि त्यानंतर तो व्हिडिओ शूट कसा करते, तर सगळ्यात आधी जेव्हा माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता, ट्रायपॉड घेऊन मला 2 वर्ष झालेली आहेत, घेतला म्हणजे मला माझ्या मामाने गिफ्ट केला होता. मला सांगतेच पुढे की रिलेशन्स काय आहेत ते. सो माझ्या मामाने मला बर्थडेला गिफ्ट केलं होतं मी 5th स्टँडर्डला असताना. ह्या 1-2-3 वर्ष झाले ट्रायपॉड घेऊन. त्याच्या आधी मी तुम्हाला जेव्हा तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असाल तर त्याच्यामध्ये मी डान्सचे व्हिडिओ जास्त शेअर केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी ब्लॉगकडे वळाली. तर त्यावेळेस मला ट्रायपॉडची खूप जास्त युजेस होते. आता जास्त लागत नाहीत बरं का, कारण की आपण हाताने वगैरे किंवा कुठे बॉटल्स वगैरे ठेवून ट्रायपॉड एक तर खूप मोठा आहे, असं काही नाही का स्पेस कमी पडते, पण तो खोला लावा खूप जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे बॉटल्स वगैरे ॲडजस्ट केलं का लगेच व्हिडिओ शूट करता येतो. पण हा जो काही ट्रायपॉड आहे ना तो पण खूप भारी आहे, तेव्हा मला खूप जास्त लागायचा, कारण की आपण एकटं शूट तर करू शकत नाही त्यावेळेस डान्सचे वगैरे व्हिडिओ करताना, किंवा आता पण जसे मोठे व्हिडिओ शूट करावं लागतं, आपण एखाद्या माणसाला अडून तर नाही घेऊ शकत आपल्या व्हिडिओसाठी. त्याच्यामुळे ट्रायपॉड हा खूप जास्त बेस्ट ऑप्शन्स आहे माझ्याकडे. तर मी एकदा ट्रायपॉडबद्दल नक्की तुमच्यासोबत डिटेल व्हिडिओ शेअर करेन. त्यानंतर मी आणि ishanvishankar कोण आहेत? सो तुम्ही मला इशूच्या म्हणजे ईशान्वी शंकरच्या खूप साऱ्या ब्लॉग्समध्ये खुशी दिदी खुशी दिदी म्हणून बघितलं असाल आणि तिलाही माझ्या खूप साऱ्या ब्लॉग्समध्ये बघितलं असाल. तर ती माझ्या मामाची मुलगी आहे आणि तिचा पण यूट्यूब चॅनल खूप भारी आहे, एकदा नक्की जाऊन तिकडेही भेट द्या. आणि तिची म्हणजे तिची मस्ती, तिची काय म्हणतो खेळणं वगैरे सगळं त्याच्यात खूप भारी भारी तुम्हाला कंटेंट भेटतील. तुम्हीही कोणत्या बाळाचं जर शूट करत असाल तर तुम्हाला त्याच्यातून एक आयडिया भेटेल की आपण कसं कंटेंट बनवायला हवं, कसं कंटेंट लोकांना आवडेल. सो असा होता आजचा व्लॉग, कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. असेच तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी सज्ज आहे, तुम्हाला नक्कीच तुमच्या अजून प्रश्नांची उत्तरं मी देईल. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.